नमस्कार मित्र हो, sv vichar YouTube चॅनेलवर आपलं हार्दिक स्वागत. आज आपण पाहणार आहोत सयाजीराव गायकवाड स्मृतिदिन. पण तत्पूर्वी मित्रांनो, sv vichar YouTube channel subscribe करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहता येतील. चला तर मग जाणून घेऊया सयाजीराव गायकवाड स्मृतिदिन. मित्रांनो, हिंदुस्थानातील समाजसुधारक, प्रजाहित दक्ष, आदर्श राजा सयाजीराव गायकवाड यांचा जन्म खानदेशातील कवळाणे येथे 17 मार्च 1863 रोजी झाला. त्यांचे मूळ नाव गोपाळ काशीराम गायकवाड. बडोद्याचे महाराज खंडेराव गायकवाड यांच्या मृत्यूनंतर बडोदा संस्थानाच्या महाराणी जमनाबाई यांनी त्यांना दत्तक घेतले व त्यांचे नाव सयाजीराव गायकवाड ठेवले. सयाजीराव गायकवाड म्हणजे लोककल्याणकारी आदर्श नरेश. मनमोहन मालवीय यांनी सयाजीरावांचे वर्णन हिंदुस्थानातील एकमेव आदर्श राजा असे केले आहे. 12 वर्षाचे असेपर्यंत निरक्षर असलेले सयाजीरावांनी शिक्षण घेऊन आपल्या बुद्धिमत्ता आणि व्यसंगाने आपली योग्यता वाढवली. काळाच्या पुढे असणारा राजा म्हणून लौकिक मिळवला. त्यांनी हरिजनांसाठी शाळा, न्यायव्यवस्थेत सुधारणा, गरीब गरजू विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती, कलेचे शिक्षण, ग्रामपंचायतीचे पुनर्जीवन, सक्तीचे प्राथमिक शिक्षण, बालविवाह बंदी, स्त्रियांचा वारसा हक्क, विधवा विवाह यासारखी सामाजिक सुधारणांची विविध कामे आपल्या संस्थानात केली. अस्पृश्य बंदी, स्त्रियांना वारसा हक्क, बालविवाह बंदी असे अनेक लोककल्याणकारी कायदे त्यांनी अंमलात आणले. सयाजीरावांनी 1886 मध्ये एका समारंभात ज्योतिराव फुलेंना महात्मा ही पदवी दिली. बडोदा संस्थानाच्या गादीवर आल्यापासून त्यांनी बडोद्याची भरभराट घडवून आणली. आदर्श राज्यकारभार कसा करावा याचे जणू प्रात्यक्षिक देशापुढे ठेवले. अत्यंत पुरोगामी विचारांच्या या राजाने राष्ट्रीय सामाजिक परिषदेचे अध्यक्षपदही भूषवले. लोकमान्य टिळक, अरविंद घोष यांच्याशी त्यांचे जिव्हाळ्याचे संबंध होते. डॉक्टर आंबेडकरांना त्यांनी शिष्यवृत्ती दिली होती. त्यांना आपल्या संस्थानात मानाची नोकरीही दिली. हिंदूमधील विषमता दूर व्हावी म्हणून कुठल्याही जातीच्या माणसाला पौरोहित्य शिकण्याची व परीक्षा देऊन तो व्यवसाय करण्याकरता सनद मिळवण्याची व्यवस्था त्यांनी केली. सयाजीरावांच्या प्रयत्नाने बडोदा संस्थानात 2539 शाळा सुरू झाल्या. त्यांनी गावोगावी वाचनालये सुरू केली. सयाजी ग्रंथमाला काढून ग्रंथ प्रकाशन सुरू केले. एक कर्तबगार लोकमंगल करणारा नरेश म्हणून अलौकिक कीर्ती मिळवणारा राजाचे निधन दिनांक 6 फेब्रुवारी 1939 रोजी झाले. अशा ह्या राजाला कोटी कोटी वंदन. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर sv vichar YouTube channel subscribe करायला विसरू नका. ज्यांनी अगोदरच सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं खूप खूप धन्यवाद. मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन विचार नवीन विषय घेऊन. पाहत राहा sv विचारधारा. धन्यवाद.